भूमीने मराठी भाषा, बोली आणि साहित्याचे संवर्धन केले, त्या या भूमीला विनम्र मी अभिवादन करतो. या भूमीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने बोलींचा जागर या कार्यक्रमाचं आयोजन होत आहे, याचाही एक वेगळा आनंद आहे, जो आनंद आदरणीय संतोष गोसावी सरांनी आपल्या प्रास्ताविकातून व्यक्त केला. या बोलींचा जागर कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, मराठी भाषा विद्यापीठाचे पहिले कुलगुरू आदरणीय प्रख्यात साहित्यिक डॉक्टर अविनाश आवलगावकर सर, मराठी भाषा विद्यापीठाचे अधिष्ठाता, संत साहित्याचे आणि महानुभाव साहित्याचे अभ्यासक आमचे मित्र डॉक्टर कोमल ठाकरे सर, महाराष्ट्र शासनाच्या वतीने प्रतिनिधी म्हणून इथं उपस्थित असलेले आणि मी मागच्या दोन तीन कार्यक्रमापासून त्यांची तळमळ पाहतो, त्यांची धडपड पाहतो, मराठी भाषा बोलीच्या संदर्भातली त्यांची जी धडपड आहे मी सतत पाहतो आहे, ते आदरणीय संतोष गोसावी सर, माझ्यासोबत मंचावर उपस्थित असणाऱ्या सहवक्त्या आदिवासी साहित्याच्या अभ्यासक डॉक्टर मंदा नांदुरकर सर मॅडम, दुसरे सहवक्ते जे आज इथं येणार आहेत ते डॉक्टर संजय लोहकरे सर, सभागृहामध्ये उपस्थित आमचे मित्र राजेंद्र राऊत सर, उपस्थित असलेले ज्यांनी विदर्भातल्या सर्वच बोलींचा जागर कव्हर करण्याकरता पायाला भिंगरी लावलेली आहे असे आमचे मित्र सोनोने सर, उपस्थित राऊत सर, कोहळे सर, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, हा अत्यंत अभिनव आणि अत्यंत मूलभूत कार्यक्रम महाराष्ट्र शासनाने यावर्षी हाती घेतला. सरांनी सांगितलं की दरवर्षी महाराष्ट्र शासन एक संकल्पना घेऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मराठी भाषा पंधरवाडा दिनाच्या निमित्ताने उपक्रम आयोजित करते. मागील काही वर्षांमध्ये सांस्कृतिक उपक्रम साजरे केले गेले आणि महाराष्ट्रातली लोकधारा, लोकसंस्कृती ही लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता काही उपक्रम गेल्या काही वर्षांमध्ये झालेले आहेत. यावर्षी doctor Arun Gite sir, Kulkarni sir आणि महाराष्ट्र शासनाचे जे अत्यंत जाणकार, संवेदनशील प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांनी जाणीवपूर्वकपणे बोलींचा जागर हा उपक्रम हाती घेतला. आणि हा उपक्रम हाती घेत असताना कदाचित त्यांच्या मनामध्ये ही भावना असेल की महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देश हा बहुभाषिक आहे, बहुसांस्कृतिक आहे. किंबहुना बहुभाषिकत्व आणि बहुसांस्कृतिकत्व या देशाचं प्रधान वैशिष्ट्य आहे आणि त्यातली एकात्मता, त्यातली एकसंघता या भाषांच्यामुळे, सांस्कृतिक एकात्मतेमुळे आपल्या देशामध्ये अजूनही टिकून आहे.
या बहुभाषिकमध्ये बहुभाषिकतेमध्ये अनेक बोली आहेत, ज्या बोली भाषांना समृद्ध करण्याचं काम करत असतात. खरं म्हणजे जी आज आपण प्रमाण भाषा म्हणून जिचा उल्लेख करत असतो ती प्रमाण भाषा पूर्वीची बोलीच असते. बोलीमधूनच प्रमाणत्व सिद्ध होते आणि काही संस्कार तिच्यावर झाल्यानंतर त्या एका विशिष्ट समूहाची ती एक प्रधान भाषा होते, ती प्रमाण भाषा होते. आज आपण पुण्यातल्या भाषेला प्रमाण भाषा म्हणतो, पण पुण्यातली भाषा सुद्धा प्रमाण आहे असं म्हणता येत नाही, कारण पुणेरी लोक जी बोलतात ती बोलीच आहे. आवळगावकर सर तिथं राहतात आणि त्यांना माहिती आहे की पुण्यातले लोक जी बोली बोलतात ती सानुनासिक बोली आहे, तिची उच्चारणं ही आपण काढू शकत नाही. आणि म्हणून जी प्रमाणत्व म्हणून ज्या भाषेला आपण दर्जा दिलेला आहे ती भाषा सुद्धा एक प्रकारची बोलीच आहे. आणि म्हणून बोली ह्या भाषा निर्मितीचं काम करत असतात, भाषा संवर्धनाचं काम करत असतात. त्या बोलींमधून अनेक चांगचांगले शब्द हे भाषांमध्ये प्रविष्ट होत असतात आणि भाषांचं वैभव वाढत जाते, भाषांचा शब्दसंग्रह वाढत जातो. आणि हा शब्दसंग्रह एखाद्या सागरासारखा असतो, एखाद्या विशाल सागरातल्या वेगवेगळ्या थेंबांसारखा असतो. अनेक शब्द त्यामध्ये एकत्रित होत असतात आणि त्यांनी ती भाषा तयार होत असते. आपण भारताचं एक संपूर्ण चित्र डोळ्यासमोर जर ठेवलं तर भारतामध्ये हजारो भाषा आहेत, हजारो बोली आहेत. सामान्यतः सोळा सतराशे बोली ह्या भारताच्या वेगवेगळ्या भागामध्ये बोलल्या जातात. मग त्या आदिवासींच्या आहेत, भटक्या विमुक्तांच्या आहेत, त्या नागर जीवनामधल्या आहेत, त्या ग्रामीण जीवनामधल्या आहेत, त्या वेगवेगळ्या व्यावसायिकांच्या आहेत, त्या जाती बोली आहेत, त्या व्यक्ती बोली आहेत, त्या समूहाच्या बोली आहेत, त्या प्रादेशिक बोली आहेत. अशा वेगवेगळ्या बोली ह्या संपूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये बोलल्या जातात. त्या बोलल्या जाणाऱ्या बोलींचा एक सांख्यिक आढावा जर घेतला आपण तर सामान्यतः पंधरा सोळाशे बोली ह्या महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या भूपटलावर बोलल्या जातात. त्यांच्या प्रधान भाषा जरी आपण बघितल्या तर त्या दोनशेच्या आसपास आहेत असे भाषा वैज्ञानिकांचं मत आहे. आणि त्या दोनशे भाषांच्या वेगवेगळ्या स्तर बोली आहेत, वेगवेगळ्या उपबोली आहेत, वेगवेगळ्या बोली भाषा आहेत. आणि त्या बोली भाषा ह्या प्रत्येक बोलीच्या प्रत्येक भाषेच्या वेगवेगळ्या भूभागामध्ये बोलल्या जातात. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये एकूण चार भाषाकुलांची संकल्पना ही मांडल्या जाते. जागतिक पातळीवर वेगवेगळे अनेक भाषाकुलं आहेत, परंतु भारतामध्ये चार भाषा परिवारातल्या भाषा बोलल्या जातात. त्यामध्ये आर्य भारतीय भाषा परिवार हे सर्वात मोठा आहे. सामान्यतः भारताचा दोन भागामध्ये विभाजन केलं तर उत्तर भारत आणि दक्षिण भारत असे दोन खंड पडतात. उत्तर भारतामध्ये ज्या भाषा आहेत त्या सर्वच्या सर्व आर्य भारतीय भाषा परिवारामध्ये मोडतात. अगदी महाराष्ट्रातल्या मराठीपासून, मराठी असेल, गुजराती असेल, हिंदी असेल, पंजाबी असेल, बंगाली असेल, मग बिहारी असेल, अगदी काश्मीरपर्यंत ह्या सर्व बोली किंवा भाषा ह्या आर्य भारतीय भाषा परिवारांमध्ये मोडतात. आणि भारताचा दक्षिण खंड जो आहे, ज्यामध्ये आता पाच राज्य आहेत, तेलंगणा हे आता अलीकडे तयार झालं, या पाच राज्यांमध्ये जी भाषा बोलली जाते ती द्राविडियन परिवारातली आहे. ह्या दोन प्रधान भाषा परिवार भाषा परिवार आपल्या देशामध्ये आहेत. पण तिसरं भाषा परिवार सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे, ते आहे दक्षिण पूर्व आशियाई भाषा परिवार, ऑस्ट्रो एशियाटिक भाषा परिवार. या दक्षिण पूर्व आशियाई भाषा परिवारामध्ये मध्य भारतामधून म्हणजे सातपुडा पर्वताच्या ह्या विंध्य पर्वताच्या पर्वतरांगांमध्ये वसलेला जो आदिवासी समूह आहे, या आदिवासी समूहाच्या बोलल्या जाणाऱ्या भाषा आहेत. अगदी विंध्यांचलापासून, सह्याद्रीच्या कडांपासून विंध्याचल आणि नंतर पुढे हा पर्वतरांगांचा प्रदेश आसामपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. तर या मध्य प्रांतामध्ये ज्या बोलल्या जाणाऱ्या भाषा आहेत, ज्या विशेषतः गिरिगव्हारामध्ये बोलल्या जातात, ज्या सर्व डोंगर दऱ्या कपाऱ्यांमध्ये रहिवास करणारे आदिवासी आहेत, या आदिवासींच्या ज्या भाषा आहेत त्या आहेत दक्षिण पूर्व आशियाई भाषा परिवारातल्या. म्हणजे प्रा त्यामध्ये महाराष्ट्रातले एकमेवच आहे, मी सांगेल पुढे. तर या दक्षिण पूर्व आशियाई भाषा परिवारामध्ये ज्या भाषा मोडतात त्यामध्ये महाराष्ट्रातली एकमेव भाषा आहे ती म्हणजे कोरकू, ज्यावर मी पुढे भाष्य करणार आहे. कोरकू हे एकमेव या परिवारातली भाषा आहे. झारखंडमध्ये गेल्यानंतर मुंडारी आहे, संथाली आहे, खेरवारी आहे, कुडुख आहे, आसुरी आहे. तिकडे पश्चिम पश्चिम बंगालमध्ये, आसाममध्ये गेल्यानंतर काही भाषा या परिवाराशी जुळलेल्या आहेत. चौथा भाषी परि भाषा परिवार हा सिनो तिबेटियन भाषा परिवार. या सिनो तिबेटियन भाषा परिवारामध्ये मणिपूर आणि मग वरच्या उत्तरांचलामध्ये ज्या भाषा बोलल्या जातात, ज्या चीन आणि भारताच्या सीमारेषेवर आहेत, त्या सिनो तिबेटियन भाषा परिवारातल्या बोली आहेत. तर अशा पद्धतीचं एक भाषिक मानचित्र आपल्या डोळ्यासमोर आहे. यामध्ये आदिवासी भाषा ह्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. मी कालच्या परवाच्या एका भाषणामध्ये त्याचा उल्लेख केला होता की भारताच्या संविधानामध्ये जी आठवी अनुसूची आहे, या भारतीय संविधानाच्या आठव्या अनुसूचीमध्ये भारतीय भाषांचा समावेश केलेला आहे. एकूण चोवीस भाषांचा समावेश या भारतीय भाषांच्या अनुसूचीमध्ये आहे आणि या अनुसूचीमध्ये आदिवासींच्या केवळ दोन भाषा आहेत. एक आहे संथाली आणि दुसरी आहे बोडो. बोडो बोडो भाषा सुद्धा त्यांच्या भाषिक अस्मितेमुळे आणि संघर्षामुळे अलीकडे काही दिवसामध्ये समाविष्ट करण्यात आली. या व्यतिरिक्त अनेक भाषा सुटलेल्या आहेत की ज्या बहुसंख्य प्रमाणामध्ये बोलल्या जातात, लाखोंच्या भाषकांमध्ये त्या विखुरलेल्या आहेत, पण त्या भारतीय संविधानाच्या अनुसूचीमध्ये नाही.
उदाहरणार्थ मुंडारी आहे. जगात भारतातली सर्वात जास्त बोलल्या जाणारी आदिवासी भाषा आहे भिली, भिली भाषा. त्यानंतर मुंडारी आहे, संथाली, संथाली तर आलेलीच आहे. त्यानंतर खेरवारी आहे, त्या महाराष्ट्रातली कोरकू आहे. ह्या भाषा लाखोंच्या प्रमाणामध्ये बोलल्या जातात, परंतु त्या अजून भारतीय संविधानाच्या अनुसूचीमध्ये आलेल्या नाहीत. कदाचित बोलींच्या संदर्भात सुद्धा अशाच पद्धतीचं असावं की बोलींचा उल्लेख आपण करतो, पण ह्या बोली अभ्यासाच्या क्षेत्रामध्ये, संशोधनाच्या क्षेत्रामध्ये किंवा व्यावहारिक क्षेत्रामध्ये, शासकीय प्रशासकीय क्षेत्रामध्ये यांचा अंतर्भाव आहे किंवा नाही. मी बोलताना मागच्या वेळेस बोललो होतो की बोलींचा अभ्यास केवळ आम्ही एम एच्या एका भाषा विज्ञान प्रश्नपत्रिकेपुरता करतो आणि या भाषा विज्ञानाच्या विज्ञानाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये काही बोलींचा अभ्यास असतो. त्यामध्ये वऱ्हाडी बोली असेल, अहिराणी बोली असेल, कोकणी बोली असेल, झाडी बोली असेल, खानदेशी बोली असेल, या बोलींचा अभ्यास करतो. तोही फार वरवरचा आहे, तोही फार मोघम आहे. परंतु या व्यतिरिक्त ज्या बोली आहेत त्या बोली कशा सुटलेल्या आहेत. आता महाराष्ट्र जर डोळ्यासमोर ठेवला तर महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भूभागामध्ये वेगवेगळ्या बोली बोलल्या जातात. हा परिसर जो आहे हा परिसर खरं म्हणजे बोलींनी अतिशय समृद्ध आहे. या भूमीने बोलीचं आणि भाषांचं, साहित्याचं संवर्धन केलं आहे. मी सुरुवातीला जे म्हटलं ते फार महत्त्वाचं आहे. लीळा चरित्र हा आपला आद्य ग्रंथ आहे. या आद्य ग्रंथामध्ये जे बोलीचं वैभव आहे, बोलीची नजाकत आहे, वऱ्हाडी बोलीची जी काही वैशिष्ट्यपूर्णता आहे, ही वैशिष्ट्यपूर्णता तुम्हाला इतर कुठल्याही ग्रंथामध्ये पाहायला मिळणार नाही. यादवकालीन वऱ्हाडी भाषेचे विशेष पाहायचे असतील तर तुम्हाला लीळा चरित्र हा ग्रंथच घ्यावा लागेल. आणि लीळा चरित्रातली जी भाषा आहे, जी बोली आहे, ती अस्सल वऱ्हाडी आहे, आपल्या भागातली आहे. मग या भागामध्ये बोलल्या जाणारी वऱ्हाडी बोली, आमच्या अचलपूर भागामध्ये बोलल्या जाणारी अचलपूर झारपी बोली, म्हणजे इथूनच फक्त वीस पंचवीस किलोमीटर गेल्यानंतर सुद्धा बोलीचा स्तरभेद बदलतो. थोडं पलीकडे गेल्यानंतर वर्धा नदीच्या दुआबामध्ये खोऱ्यांमध्ये जे बोलले जाते ती नागपुरी बोली. त्याच्या पलीकडे गेलं की भंडारा, गडचिरोली या भागामध्ये झाडी बोली. इकडे यवतमाळकडे आल्यानंतर मग यवतमाळकडली वऱ्हाडी बोली सुद्धा थोडीशी वेगळीच आहे. तिची नजाकत, तिची उच्चार प्रक्रिया आणि त्यातली शब्द फेक सुद्धा वेगळी आहे. पलीकडे घाटावर गेल्यानंतर मराठवाडी बोली वेगळी आहे. खानदेशामध्ये सुद्धा खानदेशाचेही पूर्व खानदेश, पश्चिम खानदेश असे दोन भाग पडतात. पूर्व खानदेशामध्ये मग तावडी बोली आहे, लेवागण बोली आहे. तिकडे पश्चिम खानदेशामध्ये अहिराणी बोली आहे. पलीकडे गेल्यानंतर कोकणामध्ये कोकणी बोली आहे, मुंबई आहे, पुणेरी बोली आहे. ह्या झाल्या मराठीच्या बोली, पण ह्यांच्यासोबत आदिवासींच्या सुद्धा बोली आहे. कातकरी बोली असेल, वारली आहे, पावरी आहे, मावची आहे, गावीत आहे, भिल्ली आहे, राठवा आहे, कोरकू, कोरकू तरी वेगळ्या परिवारातली आहे, किंवा कोकणा बोली आहे, ठाकर बोली आहे. ह्या बोली मराठीच्या बोली आहे.
ह्या मराठीच्या बोली आहेत, पण या बोली मराठीच्या आहेत ह्याचा परिचय सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचलेला नाही. आदिवासी जे समूह आहेत ते समूह सुद्धा या महाराष्ट्रामध्ये आहेत. मी सुरुवातीला जे सांगितलं की दक्षिण पूर्व आशियाई परिवारातली कोरकू ही बोली आहे, या बोलीचा आणि महाराष्ट्रातल्या मराठी भाषेचा तसा काही सहसंबंध नाही, ही वेगळ्या परिवारातली बोली आहे. तशी गोंडी बोली, कोक कोलांबी बोली, परधानी बोली, माडिया बोली, ह्या ज्या बोली आहेत किंवा ह्या भाषा आहेत, ह्या भाषा द्राविडियन परिवारातल्या आहेत आणि या द्राविडियन परिवाराशी त्या मिळत्या जुळत्या किंवा त्या परिवाराशी संबंधित आहेत. तर अशा वेगवेगळ्या परिवारातल्या भाषा किंवा बोली महाराष्ट्राच्या या वेग अगदी विशाल भूपृष्ठामध्ये बोलल्या जातात आणि म्हणूनच कदाचित महाराष्ट्र शासनाने हा उपक्रम हाती घेतलेला आहे की महाराष्ट्रामधल्या बोलींचं एकदा दस्तऐवजीकरण झालं पाहिजे, संवर्धन झालं पाहिजे. खरं म्हणजे त्या बोली वाचल्या पाहिजेत. बोली वाचल्या तर भाषा वाचेल, भाषा वाचली तर आपली संस्कृती वाचेल, संस्कृती वाचली तर आपण वाचू, नाहीतर मग आपल्याला सुद्धा काही त्याचं आपलं अस्तित्व राहणार नाही. आणि म्हणून बोली संवर्धनाची ही चळवळ फार महत्वाची आहे, जिची मुहूर्तमेढ या भूमीनं केली, रिद्धपूरने केली, महानुभाव साहित्याने केली आणि जाणीवपूर्वकपणे, म्हणजे जाणीवपूर्वकपणे केली. चक्रधरांनी आपल्या सर्व अनुयायांना आदेशच दिले होते की जे जे बोलाल ते तुम्ही आपल्या बोली भाषेमध्ये बोला. मग नामदेवाचार्य असतील, अगदी आमची महदाईसा असेल, मग पुढे केशीराज वासन्नाची उर्मी येत होती, त्या उर्मीतून ते बाहेर पडले आणि मग ते सुद्धा संस्कृतपासून मराठीकडे आले. तर ही जी काही जाणीवपूर्वकपणे संतांनी आणि आपल्या सर्व या सर्व लोकांनी मराठी भाषा किंवा लोकभाषेचा आग्रह धरला आहे, हा लोकभाषेचा आग्रह आजचा नाही, तो हजारो वर्षापूर्वीपासूनचा आहे. संत ज्ञानेश्वरांपासूनचा आहे, संत तुकाराम आहे, नामदेव आहे, संत अगदी संत परंपरेतले सगळे संत आहेत. या संतांनी आवर्जून जाणीवपूर्वकपणे लोकभाषांचा स्वीकार आपल्या उपदेशासाठी केला आहे, आपल्या उद्बोधनासाठी केला आहे. त्यांना माहिती होतं की जोपर्यंत आपण लोकभाषांमधून बोलत नाही तोपर्यंत लोकांशी संवाद साधू शकत नाही, लोकांशी आपण नातं जोडू शकत नाही. आणि म्हणून या लोकभाषा जगल्या पाहिजेत, बोली वाचल्या पाहिजेत. महाराष्ट्रातली फक्त एक उदाहरण सांगतो आणि नंतर मी माझ्या कोरकूकडे येतो की बोली संवर्धनाची चळवळ किती महत्वाची आहे. डॉक्टर गणेश देवींनी त्यांच्या बोली भाषांचं सर्वेक्षण यामध्ये अनेक देशातल्या बोलींचं संशोधन केलं. त्याच्यापूर्वी सुद्धा डॉक्टर जॉर्ज ग्रियर्सन यांनी लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया या बृहद ग्रंथामध्ये जवळजवळ बारा खंडांमध्ये, आणि मला नेहमी सांगत असतो मी की एक एक खंड हा हजार हजार बारा बाराशे पानांचा आहे.
आणि अशा बारा खंडांमध्ये देशातल्या सर्व भाषांचं सर्वेक्षण त्यांनी केलं आहे. एवढं मोठं काम आपण करू शकत नाही, पण शासनाच्या वतीनं, सहकार्यानं आणि आपल्या सगळ्यांच्या मदतीनं आपण हा प्रकल्प पुढे नेऊ शकतो किंवा हे शिवधनुष्य पेलू शकतो. ह्या बोली संवर्धनाची गरज का आहे? आपल्या मेळघाटामध्ये एक निहाल जमात आहे. या निहाल बोली भाषा बोलणाऱ्यांची भाषक संख्या केवळ आता पाचशे सहाशे शिल्लक राहिली आहे. एक काळ असा होता की निहाली भाषा बोलणाऱ्यांची संख्या दोन हजार, अडीच हजार, पाच हजार होती. मग ती घटत घटत आता फक्त सर चारशे पाचशे राहिलेली आहे. आणि हे चार पाचशे बोली भाषक ज्या वेळेस संपतील त्यावेळेस महाराष्ट्रातली नाही, देशातली नाही, या पृथ्वीच्या पृष्ठावरची एक भाषा नामशेष होईल आणि तिच्या समोर सोबत त्या निहाली संस्कृतीचा सुद्धा ऱ्हास होईल, ती संस्कृती सुद्धा लोप पावेल. एक संस्कृती गेली की त्या संस्कृतीसोबत किती किती गोष्टी नामशेष होतात. त्या संस्कृतीमधली ज्ञान परंपरा संपते, त्या संस्कृतीतली वैद्यक परंपरा संपते, त्या संस्कृतीतलं वैभव संपते, त्या संस्कृतीमध्ये असणारी कृषी परंपरा संपते. अनेक गोष्टी आहेत की एका बोलीच्या नष्ट होण्यासोबत संपूर्ण संस्कृती नाहीशी होत असते आणि तिच्यासोबत एक ज्ञान परंपरा सुद्धा संपुष्टात येत असते. आणि म्हणून बोलीचं संवर्धन झालं पाहिजे. यासाठी बोलीचा जागर या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मी.